श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे Savi Ki Duniya recipe चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे वरणफळं. याला कोणी कोणी डाळीतले फळं पण म्हणतं किंवा डाळ चकल्या पण म्हणतं आणि हिंदीतून याला बोलतात दाल ढोकली. तर चला मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. खायला एकदम मस्त लागते, भन्नाट रेसिपी आहे आणि घरामध्ये भाजीसाठी काही नसेल तर अशी रेसिपी करायला काहीच हरकत नाही. आम्ही पण खूप आवडीने खातो. रात्रीच्या जेवणामध्ये डिनरसाठी खूप छान सोपी सिंपल रेसिपी आहे. एक एक नंबर लागते खायला, नक्कीच ट्राय करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर व वरणफळासाठी सर्वप्रथम डाळ घ्यायची आहे आपल्याला. मी तुरीची डाळ घेतलेली आहे, घरची डाळ आहे. हिला एक दोन वेळेस स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, त्याच्यामधली सर्व घाण निघेल अशा प्रकारे मी डाळ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. नुसत्या तुरीची डाळीची न करता थोडीशी त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची. हरभऱ्याची डाळ मी थोड्या वेळाखालीच भिजत घातली होती दहा मिनिटापूर्वी. डाळ व्यवस्थित अशी भिजलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळं आपल्या डाळ फळाला किंवा वरण फळाला अजून छान चव येते. आता ह्या दोन्ही डाळी मिक्स करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये घालायच्या. कुकरमध्ये थोडंसंच पाणी घालायचं डाळीसोबत, म्हणजे आपली डाळ उतू जाणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला पाणी ॲड करायची गरज लागेल तर तुम्ही ॲड करू शकता. नंतर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो कट करून त्याच्यामध्ये घालायचा. एक चमचा जिरे घातलेले आहेत, एक चमचा हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं ढवळून म्हणजेच मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि कुकरला झाकण लावून ह्याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित अशी शिजली जाईल. डाळ आपली शिजते तोपर्यंत पीठ मळायला घ्यायचं आहे. हे मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ओवा घालायचा. ओवा कशामुळे घालायचा, काही काही लोकांना रात्रीचे जेवण म्हणजे थोडंसं जड गेलं की पोटाला त्रास होतो, त्याच्यामुळे ओवा घालायचा. थोडंसं तेल घालायचं आणि याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. आपण पीठ मळतो चपातीला त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे आपले फळं व्यवस्थित बनतील. पीठ व्यवस्थित मळलं मळलेलं आहे. आता त्याला थोडंसं तेल लावायचं आणि झाकून ठेवायचं रेस्टसाठी. हे बघा अशा प्रकारे आपली डाळ पण शिजलेली आहे. आता डाळीला घोटून घ्यायचं रवीच्या साहाय्याने. डाळ व्यवस्थित अशी घोटून झाली की लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं. मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. तेल व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घालायचे.
जिरे पण चांगले असे तडतडल्यानंतर आपण हिंग घालायचं. हिंगामुळे पण पोटाला त्रास होत नाही. मी कंपल्सरी प्रत्येक भाजीमध्ये हिंग वापरतेच. आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्यामुळे पण खूप छान टेस्ट येते आणि कढीपत्ता शरीराला खूप चांगला असतो. हे सर्व व्यवस्थित आपलं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या मी चार पाच खुडून घेतलेल्या आहेत, तुम्ही वाटून पण टाकू शकता. आणि ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कोणी कोणी कांदा पण घालतं, पण मी कांदा नाही घातलेला. मी सिंपल अशी डाळ ढोकळी बनवलेली आहे. आता ह्याच्यानंतर एक चमचा हळद घालायची, दोन चमचे लाल तिखट घालायचं आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मराठवाड्यामध्ये याला डाळफळं किंवा वरणफळच म्हणतात, काय काय ठिकाणी वेगवेगळे नावं असतात. आता हे सर्व आपलं व्यवस्थित तिखट वगैरे व्यवस्थित मिक्स झालंय. त्याच्यामध्ये आपण जी डाळ घोटून घेतलेली आहे ती डाळ घालायची आणि चमच्याच्या साहाय्याने परत एकदा मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित डाळ मिक्स झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, तर सहसा तुम्ही गरम पाणीच ॲड करा, म्हणजे आपल्या डाळीचं कुकिंग जी आहे ती कंटिन्यू राहील. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पाणी ॲड करायचं तुम्ही ॲड करू शकता, कारण नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये फळं टाकायचे, त्याच्यामुळं पाणी जास्तच ॲड करा. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकून ठेवायचं उकळी येण्यासाठी. तर तोपर्यंत आपण फळं बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी पोळीची एक लाटी बनवून घेतलेली आहे पिठाची. अशा प्रकारे त्याची लाटी बनवायची छान अशी, आणि जेवढी होईल तेवढी पातळ लाटी बनवून घ्यायची. आपण पोळीला जसं मळ लाटी लाटतो तशी सेम लाटी लाटून घ्यायची आहे. आणि ह्याला पीठ लावायचं नाही लाटीला, म्हणजे पीठ लावलं ना थोडंसं पिठाळ पिठाळ होतं, त्याच्यामुळं पीठ नाही लावायचं, थोडंसं तेलाचा हात घ्यायचा. आणि हे बघा अशा प्रकारे छान अशी लाटी लाटून घ्यायची पातळ. त्याच्यानंतर चाकूच्या साहाय्याने त्याचे असे काप करायचे. आपण कापण्या जशा बनवतो तसे तुम्ही तुमच्या हिशोबाने जशी साईज द्यायची आहे, जसा आकार द्यायचा आहे तसा आकार देऊ शकता. मी अशा प्रकारे कापण्याचा सारखा आकार दिलेला आहे. हे बघा खूप छान पातळ आणि एकदम छान असे लेयर आलेले आहेत. अशा प्रकारे सर्व मी बनवून घेतलेलं आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे का नाही एकदा चेक करून घेऊया. पाण्याला उकळी आलेली असेल की लगेचच आपले जे ब फळं बनवलेले आहेत आपण ते फळं घालून घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये आणि मिक्स करत राहायचं, म्हणजे जसं आपण फळं मध्ये टाकत असू व्यवस्थित शिजतील. अशा प्रकारे मी सर्व फळं त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि परत आपण सर्व फळं एकदा बनवून घेऊ आणि ह्याच्यामध्ये ॲड करूया. अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागतं. कोणी कोणी साधे म्हणजे तिखट वगैरे न घालता पण बनवतं, पण अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा, खायला एकदम छान लागतं. हे बुडाला चिकटू नये म्हणून एकदा परत मिक्स करून घ्यायचं. कलर पण खूप छान आलाय बघा, खूप छान आणि चवीला पण खूप छान लागतात. नक्कीच ट्राय करून बघा. आपल्या पूर्वीच्या माणसांना ही रेसिपी म्हणजे वरणफळं खूप आवडायचे. आत्ताच्या मुलांना पण अशी सवय नक्कीच लावायला पाहिजे काहीही खायची.
अशा प्रकारे सर्व छान असे आपले फळं घातलेले आहेत मी फोडणीमध्ये. आता आपण त्याला झाकून ठेवायचं आणि बघा मस्त असे फळं शिजलेले आहेत. मस्त वास पण खूप छान येतोय. आणि जास्त घट्ट ठेवायचं नाही त्याला, म्हणजे पातळ छान लागतात आणि गरम गरमच सर्व करायचे, म्हणजे गरम गरम फळं खूप छान लागतात चवीला. आता लास्ट प्रोसेस आपली काय आहे, ह्याच्यानंतर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल पण घालू शकता, पण तुपाचाच तडका खूप छान लागतो. तूप आपलं मस्त असं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आणि थोडंसं हिंग घालायचं आणि त्याच्यानंतर मस्त असे लाल तिखट घालायचं. लाल तिखट व्यवस्थित भाजल्यानंतर आपण जे फळं बनवून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये हा तडका टाकायचा आणि त्याला झाकण लावून ठेवायचं. खूप छान मस्त असा तडका बसलेला आहे आपला बघा. अशा प्रकारे मी तडका दिलेला आहे. हा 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 मस्त तडका बसलाय. अशा प्रकारे तुम्ही पण तडका द्या नाही न द्या, पण खूप छान लागतात फळं, नक्कीच ट्राय करून बघा. तर चला आपले फळं रेडी झालेले आहेत. वरण फळं, डाळ फळं काहीही म्हणा, या नक्कीच खायला. आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. ह्याच्यानंतर काय करायचं, आता फळं आपण एका भांड्यामध्ये काढून घेतले मी खायला. तर त्याच्यामध्ये आपण जे फळं काढून घेतो त्याच्यानंतर मस्त असं तुपाची धार ओतायची, त्याच्यासोबत लिंबाचं लोणचं, पापड तुम्ही काहीही घेऊ शकता आणि मस्त ताव मारायचा. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. बाय.